आज राजवीर ऑफिसला गेला आणि चिडूनच घरी आला आणि तिच्यासमोर जेवणाचा डबा आपटत म्हणाला, हे बघ, तुला साधा साबणसुद्धा काढता येत नाही भांड्याचा. तुझं एक धड काम नसतं. इतका आळस असतो का माणसाच्या अंगात? आणि तुला मी बोललो की खूप राग येतो. आता काय करायचं बोल. चार माणसांमध्ये डबा खायला बसलो तर माझी इज्जत गेली. काय म्हणत असतील की याची बायको किती रद्दड आहे, किती घाणेरडी आहे, तिला धड भांड्याचा साबणही काढता येत नाही. आता ती सगळं गुपचूप ऐकून घेत होती. त्याचा राग शांत होण्याची वाट बघत होती, पण तो गप्पच बसेना. तिच्या नावाने खडं फोडतच होता आणि तिला त्याचं बोलणं आता असह्य झालं. मग तीही चिडली आणि म्हणाली, मग आणा ना मोलकरीण आणि ठेवा ना घरी कामाला. मी काही मोलकरीण आहे का घरची? मलाही खूप कामं असतात. सगळी कामं मीच करायची का? प्रत्येकानं आपलं आपलं काम तरी वाटून घ्यावं ना. मला आता काम होत नाही. काय काय करू मी तरी एकटी? नोकरी करू की घर सांभाळू? आणि त्यातूनही मी करते प्रयत्न, तरी तुमची साथ नाही. आणि तो म्हणाला, इनमिन 3 माणसं आपण घरात आणि तुला त्यांचंही काम होत नाही. ती म्हणाली, मग तुम्ही करून दाखवा ना 3 माणसांचं काम, कुठे जास्त आहे तेव्हा? मी म्हणते सगळं राहू द्या, फक्त जेवणाचे डबे तरी घासून ठेवा, उपकार होतील आणि साबणही राहणार नाही. तो चिडून म्हणाला, मग तुला कशाला आणली आहे लग्न करून, फक्त तंगड्या फासून झोपायला का? आणि आता ती त्याचं ते बोलणं ऐकून त्याच्यावर प्रचंड चिडली आणि म्हणाली, फक्त मलाच गरज आहे असं तुम्हाला वाटतं की काय? ठीक आहे, नाही येत तुमच्याजवळ, तुम्हाला तरी काही सोनं लागले का? तो म्हणाला, मला नाही सोनं लागलं, मग ज्याला सोनं लागलंय तिकडे जा. आणि ती खूप रागवली आणि त्याच रात्री ती दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊन झोपली आणि तोही रागातच मुलाजवळ झोपला. मग दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे नखरे सुरू होते त्याचे. डबा घेऊनच गेला नाही आणि घेऊन गेला नाही म्हणण्यापेक्षा तिनंच पॅक केला नाही. बघूच किती दिवस जेवत नाहीत, खा बाहेरच आणि बिघडू ते पोट, असं म्हणाली. आणि त्यानंही तिची विचारपूस केली नाही. तोही गेला आणि मेसमध्ये जेवला. संध्याकाळीसुद्धा मेसमध्ये जेवला. त्याची मेस ठरलेलीच होती, पण तिला अजिबात पाणी लावत नव्हता आणि तीही त्याला पाणी लावत नव्हती. महिन्यातून 2 महिन्यातून 3-4 दिवस हे त्यांचे असेच जायचे, कोरडे कोरडे. मग शेवटी बाहेरचं खाऊन त्याचं पोट दुखायला लागलं. मग आज तो घरी आला आणि तिने स्वयंपाक केलेला असूनसुद्धा खिचडीचा भात बनवला आणि एकट्यानंच खाल्ला.
तिला वाटलं होतं की आता तरी तो बोलेल, पण अजिबात नाही बोलला. मग तीही नाही बोलली, कारण ती कामात गुरफटली होती. त्याचा विसर पडला होता तिला, कारण आता इलेक्शन जवळ आलं होतं आणि इलेक्शनची तयारी करायची होती तिला. हिच्यावर मोठी जबाबदारी होती तालुक्याचं इलेक्शन पार पाडण्याची. तहसीलदार म्हणून, निवडणूक अधिकारी म्हणून ती काम पाहत होती. तिला रोज उशीर व्हायचा यायला आणि ती त्याला मेसेज करून म्हणाली, आज बाहेर जेवायला जाऊया किंवा जेवण ऑर्डर करू. आणि त्यानं मेसेज पाहिला आणि काहीही रिप्लाय न देता मेसेज सोडून दिला. मग तिला वाटलं तो नक्कीच मसाले भात तरी बनवेल स्वतःसाठी तरी, मग त्यातलं थोडं खायचं. पण आगावी राजवीरनं आज मसाले भात बनवला नाही, तो तिचीच वाट बघत बसला. आणि ती आली, खूप कंटाळली होती. रात्रीचे 9 वाजले होते घरी यायला तिला. ती किचनमध्ये पाहिलं तिनं तर काहीच नव्हतं केलं त्यानं. मग ती तरीही म्हणाली, चला बाहेर जाऊया. आणि तो तिची खोड मोडण्यासाठी म्हणाला, अजिबात नाही बाहेर खायचं, तुझ्या नोकरीमुळे आम्ही का खायचं बाहेरचं, जे काही बनवायचं असेल ते घरीच बनव. आता तिला भयंकर राग आला आणि मनातून म्हणाली, 3-4 दिवस मेसमध्ये कसं खाल्लं तेव्हा चाललं यांना. छळा, किती छळायचं तितकं छळा, मला छळून खूप आनंद होतो ना, एकदा का मी मेले ना मग समजेल माझी किंमत. असं चिडून स्वतःच मनस्ताप करून घेत आदळआपट करत मसाले भात बनवायला लागली. पण तिनं कमीच आदळआपट केली, कारण जास्त आदळआपट केली तरी त्याला खपत नाही आणि लगेच तोंड फुगवून बसतो, फुगलेल्या पोटासारखा टम्म, असं ती मनात म्हणाली आणि तिचं तिलाच थोडं हसू आलं. मग आता तिला इलेक्शनच्या तयारीमुळे रोजच असाच उशीर होणार होता. मग ती सकाळी जातानाच संध्याकाळच्या जेवणाची तयारी करून जायची. तिला बाहेर जेवण असायचं, पण ती बाहेर जेवून आली आणि यांच्यासोबत नाही जेवली तर पुन्हा त्याला राग यायचा आणि म्हणायचा, स्वतः चमचमीत खाऊन येते आणि आम्हाला कसलं पण बनवून घालते, कंटाळा करते नवऱ्याचा आणि मुलाचा. म्हणून ती बाहेर न खाता त्यांच्यासोबत जे असेल ते खायची, कारण याचे टोमणे खाण्यापेक्षा तो मसाले भात आणि शिळी भाजी चपाती खाल्लेली बरी असं तिला वाटायचं. मग एका दिवशी येताना ती खूप कंटाळली, तरीही ती स्वतःच पार्सल घेऊन आली येताना. तरी या वाघानं खाल्लं नाही, मला भात बनवून दे मी खातो असं म्हणाला. ती चिडली, पण तशीच म्हणाली, खा ना आता आणलंय मी पार्सल. तो म्हणाला, मला तुझ्या हातचा भातसुद्धा चालेल, पण बाहेरचं नको. आणि ती वैतागून म्हणाली, आणि बायको मेली तर मग काय खाल, कोणाच्या हातचं खाल? तो म्हणाला, मेल्यावर पुढचं पुढं बघायला येईल, आता आहेस ना तर दे बनवून. आता संताप संताप झाला तिचा आणि म्हणाली, कोणत्या जन्माचं पाप केलं होतं म्हणून हा थोराड बैल पदरात पडला आणि किती छळतोय, त्याला काही मर्यादा आहे का? ती म्हणाली, मग दिवाळीचा फराळसुद्धा आहे, ते खा ना जरा. तो म्हणाला, दे ना, मग तूच देत नाहीस.
पण नुसतं ते नकोय, त्याच्यासोबत काहीतरी बनव ताजं ताजं. आणि ती रागारागाने डबे उघडायला लागली. राजवीर म्हणाला, मला जास्त काही नको, फक्त एक करंजी आणि 2 लाडू बास. तरीही तिला रागात काही कळलं नाही. तिनं त्याच्यापुढे 3-4 लाडू 5-6 करंज्या ठेवल्या आणि तो मुलाला उद्देशून म्हणाला, पिल्लू, मी फक्त किती मागितलं? एक करंजी 2 लाडू. मग ह्या इतक्या करंज्या आणि इतके लाडू आपल्या घरात आले कुठून? आणि आता तिला त्याचं मार्मिक चावट बोलणं कळलं, पण त्याच्यासमोर न हसता ती बेडरूममध्ये जाऊन हसायला लागली. मग तिने त्याला पांढरा भात बनवून दिला आणि दुधासोबत खायला लावला. त्यानंही तो गुपचूप खाल्ला आणि एकच करंजी उचलली आणि 2 लाडू आणि चवीचवीने जिभेने चाटायला सुरुवात करून खाऊ लागला. आणि तिला कसं तरी झालं आणि तिने त्याच्याकडे पाठ फिरवली. बहुतेक आता राजवीरचा मूड बनायला लागला होता. 4-5 दिवसाचा दुरावा आला होता ना, आणि तो पुढाकार घेऊन बोलत होता असं दिसत होतं, कारण तो तिला खूप घाणेरडं बोलला होता आणि म्हणून ती पुढाकार घेत नव्हती. पण त्या रात्रीसुद्धा ती त्याच्यापासून लांब जाऊन दुसऱ्या बेडरूममध्ये झोपली. त्याची वाट बघत होती. आता तो येतोय की काय तिला उठवायला हे बघत होती, आणि तो तिची वाट बघत होता की ती केव्हा येते त्याची मनधरणी करायला. आणि अशातच दोघेही केव्हा झोपी गेले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आणि ती रात्र तशीच सुनी सुनी गेली. सकाळी उठल्यावर रात्र वाया गेली याचा पश्चाताप झाला दोघांनाही, पण यावर बोलले मात्र काहीच नाहीत. आता पुन्हा रात्र होण्याची वाट पाहत बसावं लागणार होतं त्यांना. आता दुसऱ्या दिवशी इलेक्शन ट्रेनिंग होतं आणि ती स्टेजवर होती ट्रेनिंग द्यायला आणि तो सगळ्यांमध्ये खाली बसला होता ट्रेनिंग घ्यायला. आणि तिने त्याला पाहिलं, त्यानंही तिला पाहिलं, पण दोघांनीही एकमेकांना ओळख दाखवली नाही. राजवीरच्या ऑफिसमधल्या काही मित्रांनाच फक्त माहीत होतं की त्याची बायको आहे म्हणून ती. मग इलेक्शनमधल्या काही बदललेल्या गोष्टी सगळ्यांना तिनं सांगितल्या आणि काय बोलत होती ती, वा, एकदम इम्प्रेसिव्ह. आणि राजवीर मात्र बिनधास्त डोळे झाकून खुर्चीत झोपला होता. त्याने तिचा एकही शब्द ऐकला नाही, कारण तो मनात म्हणाला, आता घरीही हिची वटवट ऐकायची आणि इथे सुद्धा तीच वटवट ऐकायची, त्यापेक्षा झोपा. आणि तो झोपलेला पाहून तिने 2-3 वेळा मुद्दाम अनाऊन्समेंट केली आणि म्हणाली, कृपया सगळ्यांनी नीट लक्ष द्या, सगळं आळस झटकून आपण कामाला लागूया, कारण हे कार्य सांघिक आणि सामूहिक कार्य आहे आणि ही निवडणूक व्यवस्थितरित्या पार पाडूया एकमेकांच्या सहकार्याने. हा लोकशाहीचा महोत्सव आहे वगैरे वगैरे असं ती बरंचसं काही बडबडली.
सगळ्यांना तहसीलदार मॅडम खूप आपुलकीने बोलत आहेत असं वाटलं, पण राजवीर साहेबांनी मात्र मुद्दाम डोळे उघडले नाहीत. आणि तिने लक्ष द्या असं आव्हान केलं होतं ना, मग तर नाहीच नाही उघडणार असं तो हट्टाने म्हणाला. आता त्याच्या शेजारी काही पेपर वाटायला एक कर्मचारी आला आणि तो म्हणाला, ओ झोपलाय काय? मॅडमनी बघितलं ना तर इथल्या इथे तुम्हाला मेमो काढतील. फार कडक आहेत त्या, आणि इलेक्शनच्या बाबतीत तर हयगय केलेली त्यांना चालणार नाही. हे जबाबदारीचं काम आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे, उठा. राजवीरनं ते ऐकलं, डोळे उघडले आणि म्हणाला, जा तुझ्या मॅडमला जाऊन सांग नाही उठत म्हणून. कर्मचारी म्हणाला, तुम्हाला काही कळतं की नाही? हळू बोला, तहसीलदार मॅडम आहेत त्या, निवडणूक अधिकारी तालुक्याच्या, त्यांच्या हातात खूप काही आहे. राजवीर म्हणाला, काय काय आहे त्यांच्या हातात? तो माणूस म्हणाला, अख्खा तालुका आणि सगळे कर्मचारी जे इलेक्शन ड्युटीला नेमलेले आहेत त्यांच्या ताब्यात आहेत. राजवीर म्हणाला, आणि तुझी अख्खी मॅडम माझ्या ताब्यात आहे. मी आता तू जे काही म्हणालास ना ते राष्ट्रीय कर्तव्य वगैरे ते सगळं घरी जाऊन त्यांच्याकडून शिकून घेईन. तो कर्मचारी बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, तुम्हाला काय वेड लागले काय राव, काहीही बोलता मॅडमविषयी. राजवीर म्हणाला, मी बोलणार आणि आणखीन मोठ्याने बोलणार, बोल काय करशील आणि काय करतील तुझ्या मॅडम. तो कर्मचारी म्हणाला, मी खरंच सांगेन हा त्यांना, मग तुमची नोकरी जाईल. राजवीर म्हणाला, गेली तर गेली माझी नोकरी, मी सुद्धा तुझ्या मॅडमच्या जीवावर बसूनच घरी खाईन. आणि आता तो काहीतरी बोलणार इतक्यात राजवीरचा मित्र म्हणाला, ओ सर जा ना, कुठे त्याच्या नादी लागता. तो कर्मचारी म्हणाला, अहो पण असं बोलणं बरोबर आहे का एका वरिष्ठ अधिकाऱ्याविषयी? त्यासुद्धा महिला आहेत आणि असं बोलतात. राजवीरचा मित्र म्हणाला, तो बोलणार कारण ती त्याची बायको आहे. आणि तो कर्मचारी गोंधळला. त्यानं राजवीरचं गळ्यातलं आयडेंटिटी पाहिलं, श्री राजवीर सखाराम पाटील असं नाव होतं त्यावर. आणि त्यानं मॅडमचं नाव आठवलं, सौ सुमती राजवीर पाटील. आणि तो गुपचूप तिथून सटकला, काहीच नाही बोलला. मग ट्रेनिंग झालं, त्या गर्दीमध्ये तिने त्याला शोधलं पण तो लगेच गायब झाला होता. आजही त्यानं तिला घरातच जेवण बनवायला सांगितलं आणि आजही तिला फार राग आला आणि ती वटवट करत म्हणाली, काम करायचं सोडून झोपा काढतात, आम्हाला नाही ना काढता येत अशा झोपा. तो म्हणाला, ते नेहमीचं कॅसेट कोण ऐकतं, अशा हजार ट्रेनिंग केले आहेत आजपर्यंत, डोळे झाकून सुद्धा मी इलेक्शन ड्युटी करू शकतो. आणि ती म्हणाली, इतका ओव्हर कॉन्फिडन्स बरा नाही, काही चुकलं तर निवडणूक आयोगाच्या गोष्टी असतात, केस होऊ शकते. तो म्हणाला, ज्यांचा कॉन्फिडन्स कमी असतो तेच सारखे सारखे पुस्तक काढून वाचत असतात, मला माझ्यावर पूर्ण कॉन्फिडन्स आहे आणि मी कधीच चुकणार नाही. आणि झालं, यावरून दोघात पुन्हा जुंपली, एक डावे आणि एक उजवे, असे जणू काही दोन पक्षच एकमेकांच्या विरोधात उभा राहिले.
आणि ते दोघेही एकमेकांच्या विरोधात उभं राहिलेले आहेत असं वाटायला लागलं आणि एकमेकांवर सडकून टीका करत होते. आता त्या इलेक्शनचा निकाल लागेल ठराविक तारखेला आणि एखादा पक्ष जिंकेल, दुसरा हरेल आणि एकमेकांवरचे आरोप थांबतील. पण या घरगुती आखाड्यात मात्र कोण जिंकणार आणि कोण हरणार, राजवीर की सुमती, याचा निकाल मात्र कधीच लागणार नव्हता. आणि त्यांचं हे भांडण आयुष्यभर सुरू राहणार होतं की काय कुणास ठाऊक.